नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढला. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारी नोकरी करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आगामी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये महागाई भत्ता म्हणजे डी एमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यावेळी ही वाढ चार टक्क्यांपर्यंत असू शकते, ज्यांचा थेट परिणाम देशभरातील करोडो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. बघा तर मंडळी, कोणत्या कर्मचाऱ्यांना हा फायदा मिळणार आहे? या निर्णयाचा प्रभाव देशभरातील अंदाजे कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे? या निर्णयाचा प्रभाव देशभरातील अंदाजे बावन्न लाख केंद्रीय कर्मचारी आणि अडुसष्ट लाख निवृत्त वेतनधारकावर पडणार आहे. एक पॉईंट दोन कोटी लोकांना या वाढीचा लाभ मिळणार आहे. यामुळे आणि त्यांची खरेदी शक्ती वाढणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता का वाढवला जातो या सविस्तर माहिती आपण घेऊया. केंद्र सरकार दर सहा महिन्यांनी महागाईच्या प्रमाणात महागाई भत्त्यात बदल करते. याचे मुख्य कारण म्हणजे वाढत्या महागाईमुळे कर्मचाऱ्यांच्या पगाराची खरेदी शक्ती कमी होऊ नये. जेव्हा भाज्या, पेट्रोल, गॅस यासारख्या दैनंदिन वस्तूचे दर वाढतात तेव्हा त्या प्रमाणात पगारातही समायोजन केले जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांचा जीवनमान कायम राहील. आपण बघूया गेल्या काही वर्षातील डी ए वाढीचा इतिहास. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये डी ए सेहेचाळीस टक्क्यावरून वाढवून पन्नास टक्के करण्यात आला होता. त्यानंतर जुलै दोन हजार चोवीसमध्ये तो त्रेपन्न टक्के झाला आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तो वाढून पंचावन्न टक्के झाला. आता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये याला एकोणसाठ टक्के करण्याची शक्यता आहे, म्हणजेच पूर्ण चार टक्क्याची वाढ. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी सरकार अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकचा वापर करते. जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचे आकडे सूचित करतात की डी एमध्ये किमान तीन टक्क्यांची वाढ निश्चित आहे. जर मे आणि जून महिन्यामध्ये हाच ट्रेंड कायम राहिला तर चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, एप्रिल महिन्यात ए I C P आयचा आकडा एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच पर्यंत पोहोचला होता. तो सत्तावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के डी एच्या समतुल्य आहे. सध्या ते पंचावन्न टक्के डी ए मिळत आहे, ते किमान एकोणसाठ टक्क्यापर्यंत जाण्याची पूर्ण शक्यता आहे. बघा तर मंडळी, या डी ए वाढीचा पगारावर नेमका कसा परिणाम होणार हे समजून घेणे आवश्यक आहे. पहिले उदाहरण, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर सध्या त्याला पंचावन्न टक्के डी ए म्हणजे नऊ हजार नऊशे रुपये मिळतील. जर डी ए एकोणसाठ टक्के झाला तर त्याला दहा हजार सहाशे वीस रुपये डी ए मिळेल. म्हणजेच दरमहा सातशे वीस रुपयांचा फायदा आणि वर्षभरात आठ हजार सहाशे चाळीस रुपयांची वाढ होईल. आता आपण दुसरं उदाहरण बघूयात. जर एखादा मूळ पगार एकावन्न हजार तीनशे रुपये असेल, सध्या त्याला अठ्ठावीस हजार दोनशे सतरा रुपये डी ए मिळतो. हे वाढून तीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये होईल. म्हणजेच दरमहा दोन हजार बावन्न रुपयांची वाढ. वर्षभरात सुमारे चोवीस हजार सहाशे चोवीस रुपयांचा इजाफा होईल. व्यक्तिगत पातळी जर आपण बघितली तर कर्मचाऱ्यांची खरेदी शक्ती वाढणार, कुटुंबाच्या गरजा आणि चांगल्या पद्धतीचे पूर्ण करता येतील. शिक्षण, आरोग्य यासारख्या क्षेत्रात खर्च करणे सोपे होणार. निवृत्त वेतनधारकांचेही निवृत्तीवेतन वाढणार आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार. व्यापारी, सेवा पुरवठादार आणि उद्योजकांनाही त्याचा फायदा होणार आहे. जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात करोडो लोकांचे उत्पन्न वाढते तेव्हा त्यांचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होतो. लोक अधिक खर्च करतात, खरेदी वाढते, ज्यामुळे बाजारात चैतन्य येते. यामुळे दुकानदार, सेवा पुरवठादार आणि व्यापाऱ्यांनाही याचा फायदा होतो. बघा तर मंडळी, केवळ पगार वाढवणे हाच एकमेव फायदा नाही, यामुळे कर्मचाऱ्यांचा मनोबल वाढतो. त्यांना असे वाटते की सरकार त्यांच्या आर्थिक परिस्थितीची दखल घेते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.